नमस्कार, मी P G PATIL JANSEVAK. आपण बघत असाल की या आपल्या आदिवासी बांधवांनी या हे काही आपल्या परिवार शहरातील परिवारातील कोळी समाजातील परिवाराने या हे सार्वजनिक मालमत्ता म्हणजे सार्वजनिक पद्धतीने पैसा गोळा करून एवढी भव्य दिव्य त्यांनी महादेवाची मूर्ती निर्माण केलेली होती. पण बघा, शेवटी या रस्त्यामुळे, या खड्ड्यांमुळे हा जो आपण दगड बघत आहात हा उचलला सुद्धा जात नाही. कोणाला असं वाटत असेल की हा दगड उडला कसा असेल, तर इतक्या जोरात उडला, इतक्या जोरात उडला की त्याची त्यामुळे पिंडाचे सुद्धा नुकसान झालेले आहे.
गटर ब्लॉक झाले.
हे बघू शकता आपण, पिंड या पद्धतीने तुटली आहे. एवढा मोठा दगड या याच्यामुळे उडला. या लोकांची तक्रार आहे की म्हणून तात्काळ हा रस्ता झाला पाहिजे, ही सगळ्यांची मागणी आहे. सेवक आज अंमळनेर रस्त्याला घेत घेत सगळे आदिवासी बांधव, भगिनी, लाडक्या बहिणी, भाऊ आज सर्वांनी मला इथे रस्त्यावरती अडवलं आणि त्यांची समस्या आज आपण सर्वजण जाणून घेऊ. ताई, काय अडचण आहे?
रोडावर खड्डे आहे दादा, आमच्या इथं दरवाजाजवळ जंतू वरती चढले, नाली भरलेली आहे.
खड्डे गटराचं पाणी. ताईंचं म्हणणं आहे की हे रोडवर किती दिवसापासून खड्डे आहेत. हे बघा, हे खड्डे आपण बघत आहात. अंमळनेर रस्त्याला इतके खड्डे पडले आहेत, रोज रोज इथे पडतात.
दादा बोलल्या म्हणजे.
इथं हजारो विद्यार्थी शाळेत जाणार आहेत, त्यांच्या तक्रारी, बालाजी शाळेवाल्यांच्या तक्रारी, शिवाजी हायस्कूलवाल्यांच्या तक्रारी आहेत, या परिसरात जाणाऱ्या सर्व या अंमळनेर जाणाऱ्या कालीपिलीवाल्यांच्या तक्रारी आहे. पूर्ण तक्रारी आतापर्यंत आले. हे सार्वजनिक बांधकाम विभाग पीडब्ल्यूडी अतिशय कुंभकर्णाची झोप घेत आहेत. इकडे सर्वसामान्य लोक आहेत आणि आता लाखो भाविक या बालाजी पार्कची यात्रा बालाजी पार्कवरती येतील. बालाजी मंदिराकडे जाण्याचा रस्ता आहे. लाखो भाविक इकडे गाड्या, मोटरसायकल येतील. अतिशय दुर्गंधी या परिसरात झालेली आहे आणि कुठल्याही परिस्थितीत हे खड्ड्यांची डागडुगी झाली पाहिजे असं त्या महिलांचं आणि भगिनी सर्वांचं म्हणणं आहे. पारधी वाड्यापासून अंमळनेर रस्त्यापासून तर या नाक्यापर्यंत हा पूर्ण रस्ता चांगला क्लिअर करून द्यायचा आहे. मी तर म्हणतो शासनाने असे डोळे लावलेले आहे, या तालुक्याला कोणी वाली राहिलं नाही. या त्या ब्रिज पासून ब्रिज पासून तर पुढं छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रवेशद्वार तयार झालं. आता चार महिन्यापूर्वी नवे लाईट लावले गेलेले होते, पण मला प्रशासनाचे अधिकारी अतिशय झोपलेले आहेत, त्यांच्यावर कोणाचं नियंत्रण नाही. त्यांनी ते लावलेले पोल सर्व काढून ठेवले. मग माझं म्हणणं होतं की चारच दिवस बाकी आहे यात्रेला, ते जर पोल राहू दिले असते तर आपली यात्रेची शोभा बी वाढली असती. अतिशय अंधार आहे, या ब्रिजच्या पुढे राहाल तर तुम्ही सर्व लाईटा काढून घेतले, त्यामुळे लोक बोलत आहेत की एवढं काय अर्जंट प्रशासनाला अर्जंट आलं की आताच्या आता रोड होणार आहे. त्यांनी सर्व रोडचे लाईटा काढून घेतले, पूर्ण त्या परिसरात अंधार निर्माण आहे. म्हणून माझी प्रशासनाला पीडब्ल्यू विनंती आहे की आपण दोन दिवसामध्ये येथे दुसरी डागडुगी माती खडी टाकून उघडणे, तर इथे चूर आणि डांबरचा लेव राहून हा रस्ता चांगला करून द्यावा, हीच प्रशासनाला विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.